नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सामाजिक न्याय विशेष विभागाच्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ संजय गांधी दिव्यांग किंवा विधवा महिला, श्रावणबाल किंवा वृद्धपकाल योजनेच्या लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला पैसे येतात, अनुदान येतं, हप्ता येतो. दिव्यांगांना अडीच हजार रुपये येतो आणि बाकीच्यांना पंधराशे रुपये येतो. परंतु ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये अनेक लाभार्थ्यांना या ठिकाणी पंधराशे रुपये सुद्धा आलेले नाहीत, अडीच हजार रुपये सुद्धा आलेले नाही, एक रुपया सुद्धा काही लोकांना आलेले नाही. ज्यांना अडीच हजार रुपये यायला पाहिजे त्यांना फक्त पंधराशे रुपये आलेत, काहींना पंधराशे रुपये यायला पाहिजे त्यांना एक रुपया सुद्धा आलेला नाही. अशा परिस्थितीमध्ये मंत्रालयाशी संपर्क साधला असता आपल्याला अशी माहिती मिळाली होती की बाबा ज्या लोकांना पैसे आलेले नाहीत किंवा कमी आलेत अशा लोकांचं आधार ऑथेंटिफिकेशन करणं गरजेचं होतं, आधार व्हेरिफिकेशन करणं गरजेचं होतं आणि त्यामुळे हे पैसे या ठिकाणी थांबलेले आहेत. आणि त्यावरती राज्य सरकारच्या माध्यमातून संबंधित जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये तो ऑप्शन किंवा व्हेरिफिकेशनचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ठिकाणी शेगावच्या जे आपले सबस्क्रायबर सदस्य आहेत त्यांच्याकडून माहिती मिळाली की सर, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून आमच्या तालुक्यांमध्ये U D I D card असेल किंवा आधार कार्ड असेल हे अपडेट करण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्यामध्ये तुमच्याही तालुक्यामध्ये आधार ऑथेंटिफिकेशन किंवा जे व्हेरिफिकेशन पेंडिंग होतं, ज्यामुळे तुमचे पैसे थांबले होते, ते व्हेरिफिकेशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमचं आधार ऑथेंटिफिकेशन किंवा आधार व्हेरिफिकेशन करून घ्या, नाहीतर डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. लक्षात ठेवा, तुमच्या तालुक्यामध्ये आत्ता सध्या स्थितीला आपण व्हिडिओ टाकल्यानंतर लगेचच चालू झालेलं नसेल, पण सोमवार मंगळवारमध्ये तुमच्या तालुक्यामध्ये सुद्धा हा ऑप्शन व्यवस्थित सुरू होईल, काळजी करू नका. परंतु तुम्ही मा-, माहिती घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर ते व्हेरिफिकेशनचा जो कालावधी असतो तो निघून जाईल आणि मग नंतर ऑक्टोबर डिसेंबरचा हप्ता पडेल आणि मग तुम्ही सांगाल सर हप्ता आला नाही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती महत्त्वाची आहे, समजून घ्या की तुमच्या कार्यालयामध्ये आज नाही तर दोन चार दिवसामध्ये जे व्हेरिफिकेशनचं काम आहे हे व्हेरिफिकेशनचं काम सुरू होणार आहे. त्यामुळे तुम्ही आणि तुमचे तहसील कार्यालयातील कर्मचारी यांच्याशी संपर्कात राहा आणि तुमचं काम पूर्ण करून घ्या, नाहीतर अडीच हजार सुद्धा येणार नाही आणि पंधराशे सुद्धा येणार नाही, लक्षात ठेवा. कारण हे जे व्हेरिफिकेशन आहे हे पुढच्या वर्षासाठी असणार आहे, त्यामुळे आत्ता तुम्ही जर करून घेतलं तर मात्र तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आता काही लाभार्थ्यांचा असा प्रश्न असेल की सर आम्हाला पंधराशे रुपये नियमित आले, अडीच हजार रुपये सुद्धा व्यवस्थित येत आहेत, मग आम्ही करायला पाहिजे का? नका करू, काही काळजी करायचं नाही. ज्यांना आलेलं नाही, ज्यांचा व्हेरिफिकेशन बाकी आहे त्यांनाच हप्ते आलेले नाहीत, लक्षात ठेवा. तुम्हाला आलेत ना, मग तुम्ही व्हेरिफिकेशन करू नका, कारण ऑलरेडी तुम्ही जेव्हा डॉक्युमेंट दिले होते त्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन करून घेतलंय. पण काही लाभार्थ्यांनी कागदपत्र दिले नसतील, देऊन सुद्धा तिथल्या कर्मचाऱ्यांनी केलं नसेल म्हणून त्यांचं या ठिकाणी व्हेरिफिकेशन आलंय, कारणाने त्यांचे पैसे या ठिकाणी थांबलेले आहेत. डिसेंबरपासून पुढचे हप्ते नियमित स्वरूपात यावे यासाठी व्हेरिफिकेशन ऑप्शन सुरू झालेलं आहे.
लवकरात लवकर जाऊन व्हेरिफिकेशन करून घ्या, नाही तर हप्ता मिळणार नाही. महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.